जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, आम्ही आता सध्या चंदू गुंडावर यांच्या थेट शेतामध्ये आहोत आणि तुम्ही बघू शकता की इथे बुद्धाचे काही आपल्याला अवशेष मिळाले आहेत. हा जो परिसर आहे हा बंगाली कॅम्पमध्ये आहेत आणि थेट शेतामध्ये खोदकाम चालू आहेत आणि त्या खोदकामामध्ये आपण बघू शकता की इथे काही बुद्धाचे अवशेष भेटले आहेत आणि काही वेळातच बुद्धाची मूर्ती सुद्धा आपल्याला दिसली पण आहेत. मग तिकडे थेट जाऊया.
मी काय म्हणलं, इकडे आहे का काही? इथूनच होय का? हा, इथून रतन भाऊ, मूर्ती इथून निघली ना?
इथून मूर्ती निघाली.
या ठिकाणामधून बुद्धाची मूर्ती आपल्याला भेटली आहेत.
नाही, म्हणजे हे दगड जे लांब आहेत ना, हा त्याचा खालचा भाग असेल ना. हे काय, हे कोरीव आहे ना, बघ ना, धार वगैरे जे आहे ना ते कोरीव आहे, ते त्याच्यावर बी कोरीव येते काही प्रमाणात.
हो हो, आहे पूर्ण धार घेतली ना पूर्ण. हे इथून काढण्यात आलं ना, हे भाऊ जेसीबी इकडे दाबण्यात आलंय पूर्ण बुजवासाठी.
हे बुजवलेलं आहे ना, हे इकडून फुटलं होय.
हो.
हो, थोडंसं पहा बरं, त्याच्यात काय आहे का ते थोडंसं.
कुठं?
हे बघ, हे कोरीवच आहे हे बघ, हे कोरीव आहे.
हा, हे कोरीव आहेत.
हे बघ, हे धार पाय गोलाकार. हे बघ, हे कोरीव आहे पूर्ण.
भाऊ, रतन भाऊ, ते कोरीव आहे बरं उभा आहे.
ह्या मूर्तीच्या खालचा असेल किंवा बाजूचा असेल.
हो, ते का कमळाची पाकळी घेऊन फेकून आहे ते.
हो, घेतली आहे ते.
हे भाऊ, हे पुरं कोरीव.
पहा बरं भाऊ, सर्व.
साला पूर्ण कोरीव आहे यार.
बहुत मोठी मूर्ती आहे भाऊ.
ते मध्ये तर वाटत ते साला
हा रतन भाऊ, ते वाला घेऊन घ्या इकडून.
हो.
हे
हे
हो हो.
भाऊ, तुषार भाऊ, पहिले याला तिकडे घेऊन जा.
हे वाला
तुषार भाऊ, पहिले याला तिकडे घेऊन जा.
त्याला मूर्ती सरळ करून द्या ना म्हणा.
लाईट चालू आहे भाऊ.
लाईव्ह चालू आहे.
पाणी पूर्ण कोरीव आहे ना हे?
हो हो.
आज तिथं कशाला ते मूर्ती एका?
माहोल होतो होईल, पण गोष्ट कशी आहे, फोटो बघा, आम्ही तिकडे फेकून
हो.
पडलेल्या अवस्थेत त्याचा फोटो घेतला का?
नाही, हे व्हिडिओ लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह फेसबुक घेतलाय. सर्वेश भाऊ, तो फोटो घेत जा पडलेला आहे याचा.
आता जे याचे नाही घेतलं.
तर आपण जिथे बुद्धाची मूर्ती एका निंबाच्या झाडामध्ये ज्या अवस्थेमध्ये पडून आहेत ते मूर्ती आपण
हा, मूर्तीकडे घ्या.
पाहण्यासाठी जात आहोत.
फोटो घेत जा तुम्ही.
फोटो घे, मी डायरेक्ट लाईव्ह चालू.
व्हिडिओ चालू ठेवा.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
झाड हटवून टाक पहिले.
हा.
लागू द्यायची नाही. हे झाड फक्त
हे तुम्ही बघू शकता, हे बुद्धाची मूर्ती आहेत आणि हे झोपलेल्या अवस्थेमध्ये आहेत. जेसीबीच्या माध्यमातून ते मूर्ती आपण पाहू शकतो.
माती काढून घे.
हे ज्या मूर्ती तुम्ही बघू शकता, या मूर्तीचं जे मुंडकं आहे ते मुंडकं तुटलेलं आहे आणि
लावा लागते. नाही.
हे नक्कीच खरोखरच हे बुद्धाची मूर्ती आपण आहेत बघू शकता बघा.
गोटे टाका ना, गोटे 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 गोटे.
गोटे पाहायला तेथून आणायला लागते.
हा, गोटे कुठं आहे तर?
चलो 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 चलो.
बुद्धाचीच मूर्ती आहे ना.
असे पकडा, ते मातीचा फक्त हे लावून द्या.
ए, एवढे जण पकडा लागते. थांबा थांबा.
बहुत बहुत.
अरे विशाल, थांबू नको, थांबू नको.
गोटे पाहिजे, गोटे.
अरे यार.
नाही बाकी ना, मी मला गोटे आणू चला.
अरे बकेट काढा.
द्या गोटे द्या, याच्यातले काढा गोटे, याच्यातले काढा द्या.
याच्यातले नाही ना मग?
नाही, होते ना, होते ना, घ्या ना.
द्या द्या, काढा द्या गोटे काढा द्या. ठीक आहे.
पहिले याला धुपं मार. अरे लागन रे विशाल.
चलो टाक दे.
थोडं घे.
टाक ते पण थोडंसं आता.
ते माती धक्का लागते.
आपल्याला ते काही जमत नाही, मोठा गोटे पाहिजे, लहान गोटा नको.
अरे जावे तिकडून आण बे गोटे.
चला. चला, या या.
चल, तिकडे गेले ते.
बेल्ट आणा लागते.
हा, बेल्ट कशाले?
बेल्ट.
हे जागा जर उचाण नसती ना तर मग बरोबर राहतो. हे थोडी जागा उचाण आहे ते खाला नाही किंवा मातीच्या साह्यानं असं करतो म्हटलं तर होते, पण हे आपल्याला पकडून ठेवावं लागेल मूर्ती, तेवढी पकडता नाही येणार.
नाही, बहुत भारी आहे.
हा, हेच आहे ना हे? काय हे याचं हे धड नाही ना?
हा इकडला हात होता, हा हातही तुटला आहे, कुंडीही तुटली आहे. इकडला हात बरोबर आहे, हे मुद्राही बरोबर आहे हात ठेवायची.
ते नाही आहे ना, तोडले हे आता आताच.
नाही, पण हे वाटत
हे 5-6 दिवसाची घटना आहे कमीत कमी.
क्लिअर नाही झालं पाहिजे. बाकी काही नाही.
बाकी काही नाही.
हे आता बसलेली माती आहे.
नाही, हे पहिलेच जाऊन आहे वाटते.
आता हे जेसीबीचं साईन सगळं मार लागलेलं आहे.
हो, हे आहे, हे जे आहे ना.
हा, ते हाताले मारा जेसीबी.
हे
आता जी माती निघते ना आताची
पाणी आला तर ते दबून जाते मग. आता हे बा, हे तुटलेलं आहे पण ते तसंच दिसते ना.
हो हो.
हो, थोडाशी उचल, थोडासा उचल थांब. हे घे, टाक, थांब, थांब, थांब.
नितीन भाऊ, या साईड ना.
आता
हा.
हे उचल, थोडंसं उचल.
थोडं थोडं वर उचल ना बघ.
उचल, उचल.
नाही, अंदर टाका ना, अंदर टाका ना.
पलटो पलटो त्याला पलटो.
राहते, राहते, राहते.
अंदर टाका, अंदर.
नाही, अंदर टाक ना.
अरे राहते ना. ठेवा वर, ठेवा. अरे यार, थोडा अंदर गेला. थांब का, थांब.
थांब, थांब, थांब.
दाबरे बापू त्याला अंदर.
थांबून जा हा.
बस सेम विटा आहे.
त्या साईडला घे, विशाल भाऊच्या साईडला.
इकडे ते, हळूहळू. इकडे दे ना मूर्ती तगडा.
सोडून पहा बरं आता हळूहळू.
अरे काय
काय बाहेरून.
बाजूला, बाजूला. हा, जमलं. आता बाजूला कुठे आणून सोडून द्यायला लागेल. आता माती टाकून दे. हा, माती
बाजून हो जा, बाजून बाजून हो जा. आशिष भाऊ, तू बाजून होऊन जा. आशिष भाऊ, तू बाजून होऊन जा.
मशीन से दबा देना. ये नीचे की मशीन.
यहाँ से नहीं क्या? ऐसा ऐसा दबा.
बस हो जाए. लाईव्ह चालू. सुनिये, मी काय म्हटलं?
बाजूला बा बापू.
ओ डॉक्टर साहेब, या.
आता तोडला हे, आता तोड.
मी काय म्हटलं, 2 मिनिटं बोला, लाईव्ह चालू आहे. लाईव्ह मध्ये थोडंसं सांगून द्या सर, कोणत्या टायमाला आपल्याला.
मित्र, आज सकाळी 6:15च्या दरम्यान काही समाज बांधवांना अशी माहिती मिळाली की चंदू पाटील गुंडावार यांच्या शेत शिवारामध्ये परत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती ही भग्नावस्थेमध्ये आढळलेली आहे. त्यावेळेस तुरंत आम्ही कोणतेही विलंब न करता सर्व घटनास्थळी दाखल झालो आणि घटनास्थळी येऊन बघितलं तर मूर्ती ही ज्या ठिकाणावरून निघाली त्या ठिकाणापासून कितीतरी लांब ही फरफटत नेऊन मूर्तीचे शिर तोडून त्या मूर्तीला कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये फेकून देण्यात आले होते. तरी सदर हे मागच्या 5-6 वर्षापूर्वीही असंच उत्खननामध्ये बुद्धाची मूर्ती सापडली होती आणि तेव्हा पुरातत्व विभागाने आणि पोलीस प्रशासनाने सदर उत्खननावर बंदी आणली होती. ती बंदी अजूनही कायम आहे की ती बंदी उठवण्यात आली याबद्दल अजून सविस्तर माहिती मिळालेली नाही आहे. तरी आमची अशीच मागणी आहे की पुरातत्व विभाग आणि पोलीस प्रशासनाने तुरंत याच्यामध्ये मार्ग दाखल करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
पणे केलेलं कृत्य आहे.
तुम्ही माहिती दिली का?
तुम्हाला माहित होतं सगळ्या काही गोष्टी.
तुम्ही कमीत कमी पोलीस प्रशासनाला तरी माहिती द्यायला पाहिजे
तुम्हाला आता नाही, आपलं हे प्रकरण 15-20 वर्षापासून सुरू आहे.
मूर्ती हे तिथून इथं जेव्हा
तुम्ही का बरं नाही का माहिती नाही दिली आम्हाला?
आणली तर म्हणजे जाणून बुजूनच केलेलं कृत्य आहे ना.
हा, हे सगळे हात तोडले, हे मूर्त्याच्या मुंडका तोडला, दाबून दिला तुम्ही.
नाही ना, आता तशी होती भाऊ.
अशी कशी होती? हे काय जेसीबीचा मार आहे.
बरं बरं असेल, बरं असेल असेल तुम्ही
तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून? तुम्ही फेकली नाही म्हणताय, तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून? तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून तुम्ही म्हणताय आम्हाला माहित नाही मूर्ती आहे म्हणून?
नाही नाही.
तुम्हाला आता कसं तुम्ही कबुली करताय?
त्याला म्हटलं मी, तू साईडला ठेवून दे मूर्ती.
तुम्ही मूर्ती साईडला
अरे आम्हाला माहिती द्यायची हो ना
नाही
आम्हाला माहिती द्यायची होय ना.
साहेब, याच्या पहिले नेले नाही का आम्ही?
तुमच्या धर्माच्या अशा अशा मूर्त्या निघल्या, तुम्ही घेऊन जा, तुम्ही आम्हाला माहिती द्यायला पाहिजे ना. हा, हा चूक झाली.
मागच्या वेळेस नेलीच ना आम्ही, म्हणजे काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाले का नाही?
लय मनुवादी विचाराचे लोक आहे सगळे, जाणून हेतुपुरस्सरपणे तुम्ही काम करताय.
बाकी काही नाही. कसं हे पुरातन वस्तू आहे जी, हे बनवू शकत नाही.
मग माझ्या करोडो वर्षा पहिल्याचा इतिहास तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न करताय.
तुम्ही नाही बनवू शकत, मी नाही बनवू शकत ना.
मूर्ख समजताय आम्हाला तुम्ही.
बरं, तुम्ही जेव्हा तिथं मूर्ती लागली ना, तिथंच ठेवायची होती.
हेतुपुरस्सरपणे काम करून राहिले तुम्ही सगळं.
कुणालाही सांगितलं असतं, पोलीस प्रशासनालाही सांगितलं असतं, तरी
म्हणजे साईडला, हे साईडला आहे का?
हे साईड हो का?
त्यांनी जर व्यवस्थित
याला साईड म्हणते का जी साहेब?
हे साईड आहे का? हे गार्डनामध्ये फेकून आले नाल्यामध्ये, हे साईड आहे का?
हे साईड हो का?
हा, अल्टी पलटी लोकांना दिसले नाही पाहिजे म्हणून.
याला साईड म्हणते. जिथं निघली तिथंच ठेवायचे ते नाही जिथे
खूप झालं तुमचं.
दगड पूर्ण तुटून आहे.
नाही समाजाला तर कमीत कमी पोलीस
मग
दादा, हे एवढं
प्रशासनाला सांगायचं आहे.
मूर्ती तुटलेली आहे.
साधी गोष्ट आहे का जी?
बनतीची लोकांना, महिला मंडळ फटाफट बोलवा इकडं.
लावले महिला मंडळाने फोन लावला, महिला येत आहे.
बनतीची लोकांना फोन लावा, सध्या सगळ्याला फोन लावा.
हे यांची माझी हे
हे मोठी किपर पाहिजे नाही हाताला लागत आहे.
बराबर ठेवू आणि झाकून ठेवू तिथे.
मातीच नाही निघत आहे.
साले जाणून बुजून करते, आरामखोर हे सगळे. नेहमी जसं यायचं, आता तर नाही आहे काही.
ठीक आहे, ठीक आहे.